हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये आणि तेथील परिसर आपण पाहणार आहोत. चला तर मग करूया या व्हिडिओला सुरुवात. आळंदीमधील मुख्य चौरस्ता आहे आणि याच्याच बाजूला तुम्हाला 4 wheeler, 2 wheeler parking available आहे आणि त्या पार्किंगमधूनच तुम्हाला जे मेन मंदिर आहे तिकडे जाण्यासाठी रस्ता आहे. या चौरस्त्याच्या बाजूला एक हॉटेल होतं, तिथे आम्ही गेलो होतो आणि तिथे आम्ही पाण्याची बॉटल आणि थोडासा माझा घेतला होता स्वराला पिण्यासाठी. आणि मग नंतर ते पिऊन झाल्यानंतर मग आम्ही पार्किंगच्या दिशेने निघालो. असा काही पार्किंगचा एरिया आहे मित्रांनो आणि इथे तुम्हाला 4 व्हीलरसाठी 80 रुपये मोजावे लागतात, जे की थोडेसे जास्तच आहेत, बट काही ऑप्शन नसल्यामुळे तुम्हाला तिथेच पार्किंग करावी लागते. आणि मग नंतर पार्किंगमधूनच ही अशी तुम्हाला एंट्री आहे आणि सरळ गेल्यानंतर तुम्हाला जे इंद्रायणी नदी आहे त्याचा जो घाट आहे तो लागतो आणि लेफ्ट साईडला तुम्हाला मंदिराचा रस्ता आहे. जाताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची दुकानं पाहायला मिळतात. आणि या शॉप्सच्या मधून चालता चालता 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही जे मुख्य मंदिर आहे समाधी मंदिर, त्याच्या जो मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्ही पोहोचता.
मुख्य दरवाजामधून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचं मंदिर पाहायला मिळतं. मुख्य मंदिराच्या अलीकडे एक मंडप आहे, ज्यामध्ये बसून तुम्ही ध्यान करू शकता. येथे भरपूर काही लोक बसलेले असतात आणि ही संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे. जेव्हा आषाढी आणि कार्तिकीमध्ये वारी निघते, त्यामध्ये वारीमध्ये ही पालखी पंढरपूरला नेण्यात येते. मुख्य मंदिराच्या आवारामध्ये भरपूर काही छोटी छोटी मंदिरं आहेत. त्यातील हे श्री गुरु हैबत बाबा हे एक मंदिर आहे आणि तेथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. मग आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि नंतर मग जी मुख्य रांग आहे दर्शनासाठी तिकडे गेलो. जाताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे स्टॅच्यूज आहेत किंवा विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे ती पाहायला मिळते. आणि मग नंतर आम्ही मुख्य रांगेकडे जाताना आम्हाला एक उजव्या साईडला रांग दिसली आणि रांग खूपच मोठी होती आणि आज गर्दी होती. दर्शनाला खूपच गर्दी असल्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आम्ही आज दर्शन करणार नाही आहोत, कारण आम्ही आळंदीच्या जवळच राहतो आणि तुम्ही जर सकाळी सकाळी 6 ते 7 वाजता आलात तर तुमचं अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये खूप छान प्रकारे दर्शन होतं. सो आम्ही डिसाईड केलं की आम्ही आज दर्शन करणार नाही आहोत. बट जी स्वराची आजी आहे त्यांना दर्शन करायचं होतं, सो त्या दर्शनासाठी गेल्या. मग आम्ही आजूबाजूचा सर्व परिसर एक्सप्लोअर करण्यासाठी परत मंदिराच्या साईड साईडने फिरू लागलो.
टीव्ही कुठे? टीव्ही कुठे? टीव्ही कुठे?
पुढे गेल्यानंतर एक मोठा डिस्प्ले लावलेला होता, ज्यामध्ये की लाईव्ह दर्शन चालू होते आणि मग तिथेच आम्ही थोडा वेळ थांबला आणि लाईव्ह दर्शन टीव्हीच्या थ्रूच घेतलं. आणि अशा प्रकारे फिरता फिरता आम्ही परत एंट्री पॉईंटजवळ आलो आणि मग तिथून बाहेर येऊन आम्ही घाटावरती गेलो इंद्रायणी नदीच्या. आणि तिथेच घाटावर आम्ही स्वरासाठी तिला लावायचे हे जे पिन्स आहेत, जे डोक्याला आम्ही तिच्या केसांना लावलेले आहेत, ते पिन्स घेतले आणि तिच्या डोक्याला लावले. बघा ती पिन्स लावल्यावर तुम्ही कशी दिसते ते.
दर्शनाला खूप गर्दी असल्या कारणाने खूप वेळ लागणार होता. सो स्वराला आणि स्वराच्या मम्मीला भूक लागली होती. सो तिथेच पार्किंगमध्ये असलेल्या हॉटेलमध्ये आम्ही बटाटा भजी खाल्ली आणि या पार्किंगमध्ये भरपूर काही हॉटेल आहे जिथे की तुम्हाला नाश्त्यासाठी वेगवेगळे पदार्थ मिळतात. भजी खाऊन झाल्यानंतर आम्ही आमच्या गाडीजवळ आलो आणि मग गाडीवर स्वराला बसवलं आणि स्वरा आणि स्वराची आई धिंगाणा करत होते. दर्शनाला खूप वेळ लागणार होता आणि जवळपास 1 ते 1.5 तासानंतर मग आमच्यासोबतची मंडळी दर्शन करून आली आणि मग नंतर आम्ही आमच्या घराच्या दिशेने परत निघालो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबू मित्रांनो. आणि अशा प्रकारे आम्ही आळंदीचा आमचा जो टूर आहे तो या व्हिडिओमध्ये कव्हर केला. आणि तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.